राज्यात पहिल्यांदाच महायुतीला भव्य मताधिक्य मिळालं. पण या निवडणुकीत सगळ्यात जास्त गाजलं ते मुख्यमंत्री कोण होणार? भाजपचे जास्त आमदार निवडून आले त्यामुळे मुख्यमंत्री भाजपचाच होणार हे जाहीर होतं. परंतु प्रत्येकाच्या मनात एक गोष्ट होती की पुन्हा मुख्यमंत्री eknath shinde झाले पाहिजेत. गद्दार म्हणून हिनवलेल्या शिंदेंनी अडीच वर्षात जनतेच्या मनातला मुख्यमंत्री म्हणून ओळख मिळवली. तोच प्रवास आज आपण पाहूया. तीन वर्षापूर्वी एकनाथ शिंदेंनी चाळीस आमदारांसह बंड केलं आणि शिवसेनेवर दावा केला, त्यामुळे त्यांना गद्दार म्हणून हिनवलं गेलं. पक्ष चोरला, बाप चोरला अशी त्यांच्यावर टीका झाली. परंतु या बंडानंतर shivsena शिंदेंना मिळाली आणि मुख्यमंत्रीपदी eknath shinde विराजमान झाले आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयात स्थान निर्माण केलं. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांची काम करण्याची पद्धत, शांत स्वभाव आणि आक्रमक भूमिका. eknath shinde हे पूर्वीपासूनच फील्डवर उतरून काम करणारा कार्यकर्ता असल्याने त्यांनी थेट जनतेत जाऊन त्यांचे प्रश्न सोडवले. राजकारणाच्या इतिहासात पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांचे वर्षा निवासस्थान सामान्य जनतेसाठी खुला करणारा एकमेव मुख्यमंत्री म्हणजे eknath shinde आहेत. त्यामुळे सामान्य जनतेसोबत त्यांची नाळ जोडली असल्याचे शिंदेंनी दाखवून दिले. माझ्यावर झालेल्या टीकेला मी कामातून उत्तर देईल असं म्हणत त्यांनी हिंदुत्व आणि महाराष्ट्राच्या विकासाचे ऑन the spot निर्णय घेतल्याने मुख्यमंत्री म्हणून ते जास्त आपलेसे वाटू लागले. सुरुवातीला लागलेला गद्दारीचा डाग शिंदेंनी कामातून पुसून टाकला असं म्हणावं लागेल. अलीकडे त्यांच्या शिवसेनेत वाढणारे पक्षप्रवेश हेच सांगतात की एकनाथ शिंदेंचा कार्यकर्त्यांशी किती ग्राउंडपर्यंत कनेक्ट आहे. कार्यकर्त्यांना जपून त्यांना ताकद देण्याच्या स्वभावामुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत अनेक पक्षप्रवेश होत आहेत. विधानसभेत त्यांना मिळालेलं यश आणि त्यानंतर सत्ता स्थापनेपूर्वी एकनाथ शिंदेच यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी जनतेची असलेली भावना आणि इच्छा होणं इथेच eknath shinde यांनी महाराष्ट्र जिंकलाय असं म्हणावं लागेल. बाकी सुरुवातीला गद्दार, पक्षचोर अशी टीका झालेले eknath shinde यांनी आपल्या कामातून हा डाग पुसून काढला असं म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं eknath shinde यांच्याबद्दल? बिनधास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.